सागरी वादळ उभे छेदीन मी, सागरी वादळ उभे छेदीन मी, सागरी वादळ उभे छेदीन मी, ती उभी केवळ किनारी पाहिजे. सागरी वादळ उभे छेदीन मी.
क्या बात है, क्या बात है. मुकर्रर.
Thank you, thank you. सागरी वादळ उभे छेदीन मी, ती उभी केवळ किनारी पाहिजे. आणि शेर बघा, केवढी कातील नजर आहे तिची, केवढी कातील नजर आहे तिची, घेतली माझी सुपारी पाहिजे.
वा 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 वा, क्या बात है.
केवढी कातील नजर आहे तिची, घेतली माझी सुपारी पाहिजे. आणि माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा शेर बघा, रोज असतो मी तिच्या मागावर, रोज असतो मी तिच्या मागावरी, रोज असतो मी तिच्या मागावरी, ही रोज असतो मी तिच्या मागावरी, ही अशी बेरोजगारी पाहिजे.
अरे वा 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 वा, क्या बात है.
Thank you, thank you, thank you.
Mukarrar.
ही अशी रोज असतो मी तिच्या मागावरी, ही अशी बेरोजगारी पाहिजे. आणि शेर बघा, मी कधी जाणार ना गुत्त्यावरी, मी कधी जाणार ना गुत्त्यावरी, रोज मदिरा पाजणारी पाहिजे. मी कधी जाणार ना, मी कधी
क्या बात है.
मी कधी मी कधी जाणार ना गुत्त्यावरी, रोज मदिरा पाजणारी पाहिजे. आणि पुढची गझल, भरतात लोक हल्ली, बोलून गोड सारे छळतात लोक हल्ली, वाणीत फक्त साखर भरतात लोक हल्ली, बोलून गोड सारे छळतात लोक हल्ली. आणि मित्र हो, तुमच्यासाठी आहे, विसरायचे ठरवले कित्येकदा तुला मी, विसरायचे ठरवले कित्येकदा तुला मी, पण आपलीच चर्चा करतात लोक हल्ली.
आणि हा शेर थोडं लक्षपूर्वक ऐका. केला पुन्हा घरोबा, केला पुन्हा घरोबा पहिल्याच प्रियकराशी. लक्ष द्या. केला पुन्हा घरोबा पहिल्याच प्रियकराशी, शिकलीस राजकारण म्हणतात लोक हल्ली. केला पुन्हा घरोबा पहिल्याच प्रियकराशी, शिकलीस राजकारण म्हणतात लोक हल्ली. आणि गझल घेतो. भिंत ना तोडू शकलो आम्ही, भिंत ना तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, भिंत ना तोडू शकलो आम्ही जाती धर्माची. मी मग झालो दुसऱ्याचा आणि मी मग झालो दुसरीचा आणि तीही दुसऱ्याची. भिंत ना तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, मी मग झालो
आपण गझल रंगमध्ये तरन्नुम आणि हजर ही वर्ज्य केली.
ओके मी मग झालो दुसरीचा आणि तीही दुसऱ्याची. रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले. रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले, माझ्यावर मग बारी आली डोळे पुसण्याची. मी मग झालो दुसरीचा आणि तीही दुसऱ्याची. शेर बघा. माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती, माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती. त्या मैनेला सांगतो सांगतो पुढे सांगतो, नंतर नंतर भेट मला एकट्या सांगतो. माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती, माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती. त्या मैनेला सवय असावी झाड बदलण्याची. माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती, त्या मैनेला सवय असावी झाड बदलण्याची. आणि शेर बघा. तिने खुबीने वापर केला होता केसांचा, तिने खुबीने वापर केला होता केसांचा, मुळीच नव्हती खून ठेवली गळा कापल्याची.
तिने खुबीने तिने खुबीने वापर केला होता केसांचा, मुळीच नव्हती खून ठेवली गळा कापल्याची, आणि हृदय पाकळ्या विखरून गेल्या तिच्या प्रहाराने. हृदय पाकळ्या विखरून गेल्या तिच्या प्रहाराने. फुले सोडूनी संगत करतो आता काट्यांची, फुले सोडूनी संगत करतो आता काट्यांची. धन्यवाद.